तर नमस्कार मित्रांनो, मी सूरज शिर्के, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आता आपण निघाले kille dategadला. या गडाला सुंदरगड असे म्हणतात. पाटणपासून जवळ असलेला हा एकमेव गड आहे. तर आपण पुढे जाऊन फौजीच्या गाडीमध्ये बसलो आणि टोळेवाडी मार्गे निघालो. तर गडावर जाण्याचं कारण असे की तुम्हाला मी व्हिडिओमध्ये दाखवतो. तर भावांनो, व्हिडिओ पूर्ण बघा. लई दिवसातून गडावर जातोय, त्यामुळं पूर्ण दमल्यासारखं झालं होतं. फायनली आपण गडावरती पोहोचलो आहे. वरनं जो व्ह्यू दिसतो, नजारा दिसतो, तुम्ही तो बघू शकता. या गडाला चारही बाजूनी नैसर्गिक कातळ तटबंदी असल्यामुळे तुम्ही हा नजारा बघता येतोय. ही जी पोरं दिसते ती सगळी patan तालुक्यातील टीम दातेगडमधली पोरं आहेत. अफजल खानाच्या वधानंतर महाराजांनी हा गड जिंकलाय. याच गडावर आहे तलवारीच्या आकाराची विहीर. तर तुम्हाला व्हिडिओमध्ये मी पुढे दाखवतो. तर आता आपण निघाले खाली, जिथं ह्या गडावरच गणपती बाप्पाची कोरीव मूर्ती असल्यामुळे इथं आपण पूजन करायसाठी आलो होतो. सेकंड पार्टसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.